Sandhya Thombare चॅनलला जरा सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट पण करा. बघा आम्ही शेवगा लावलाय, याला झालं वीस पंचवीस दिवस झालेत, एवढा आलाय आमचा शेवगा. तर आम्हाला ह्याची जरा माहिती सांगा. आम्ही ह्या वर्षी जरा ह्या वर्षीच लावलाय शेवगा आम्ही. आम्ही काय कधी ह्याच्या आधी शेवग्याचं पीक घेतलं नाही. आपला बांधाव येतो ना घरचा शेवगा, तीच त्याच्या आई त्या शेंगा तोडायच्या आणि कालवण करायचं. ह्याच्या व्यतिरिक्त शेवगा आम्ही रानात कधी लावला नाही. आता लावलाय बघा, एकरभर लावलाय शेवगा आम्ही. बघा बघा या एवढा आलाय. जरा आमची आम्हाला जरा ह्याची माहिती सांगा. हे बघा प- पिवळी पानं पडते ती काय असा हेच होऊन जातोय, हे काय ह्याला काय औषध मारायला लागेल हे सांगा आम्हाला जरा कमेंटमध्ये. ह्यातला आता आम्ही हुमिक ॲसिड सोडून घेतलंय साईडनं.
हम्म.
आता खुरपण चालू केलं या. शेवग्याला लय तण आलंय, रात्री पाऊस बी लय झाला या. याला पाणी बी लय चालत नाही म्हणते ती, पण रात्री पाऊस भरपूर झालाय आम्हाला. हे बघा हो का ही अशी पानं पानं होते ती, परत न पाकच ते झाडच गायबच होतंय. तर ह्याच्यासाठी आम्हाला औषध सांगा कोणीतरी कमेंटमध्ये सांगितलं तर चालेल, त्यानुसार आम्ही फवारणी करू शेवग्याला आमच्या. कसा आलाय, चांगला आलाय का ही सांगा सगळं कमेंटमध्ये जरा सांगत जावा आम्हाला. वेगवेगळी पद्धत शेतीची वेगवेगळं ही करतोय आम्ही, जरा ट्राय करून बघतोय. एवढ्या वर्षी चांगलं आलं का अजून पुढल्या वर्षी जास्त लावा येईल शेवगा. चला रात्र व्हायला लागली आता, सहा सहा वाजल्या. आम्ही सा मागाशी आलोय सकाळी कवा. बोटाला माझ्या लागलोय जरा, या कापून घेतला.
जरा लागलं का लय?
तुम्हाला माहित नाही, तुम्ही नव्हता आहे का नाही, त्यामुळे तुम्हाला माहित नाही. सोडल्यावर दिसेल की केवढं.
हुमिक ॲसिड सोडल्यावर जरा सुधारतील झाड,
होय सुधारतेली.
आहे का नाही?
तुम्ही ॲसिड सोडलंय आता ह्याला थ्रिप्सचा फवारा घेऊया म्हणताय का?
थ्रिप्स फवार मारूया नाही तर टॉनिक एखादा मारू आहे ना.
हां, अशी झाडं टवटवीतच नाही ते, अशी मरगळल्यागतच आहे ती जरा.
हम्म? पाऊस पडल्यामुळं काल का हम्म, त्याला ऊन लागते ना जरा कडक.
होय ती काय झाडं अशी पिवळी झाली आणि तिथनं झाडच परत गायबच होतंय. मग त्याच्यासाठी काय तर औषध टाकलं पाहिजे.
हम्म, ठीक आहे.
हे असं असं झाड होतंय आणि परत गायबच होतंय,
गायब होते म्हणजे.
म्हणजे तिथं झाडच राहत नाही दुसऱ्या दिवशी बघितलं का.
हम्म.
पानं पण हो का जरा सुकले आणि अशी टवटवीत पानं पानच नाही त्याची. टवटवीत पानं असल्यावर ती झाड व्यवस्थित, ह्याला काय तर कमी आहे म्हणायचं मग, आहे का नाही?
हम्म. बरोबर.
तिकडं बी तेवढाच आहे आणि तिकडं बी तेवढाच आहे, मधीच आम्ही उभा आहे दोघं.
हम्म.
फवारा मारून आता तिथं पंप ठेवला या, तर घरी जायचं म्हणून.
हम्म.
बघू दे की जरा वेळ हे करून माझी बी झाडं बिडं एखादी गेले ते का बी आता बी टोचून चालेल का आता?
काटा उचलून टाक तिकडे. हम्म
बी नाही आता टोचून चालायचं, रोपच इकडलं तिकडं करावं लागेल
हम्म हां बरोबर.
नाही का ना.
काटे जरा तर उचल.
काट हे रात्रीच्या पावसानं चिलारी आली सगळ्या रानात,
होय.
चप्पल घालून बी चालाय सगळं पाय चिखल झालाय, नुसतं चिखल सगळं पाय. अगं बाई लय काट पडले की इकडं, लय काट पडले.
आ हम्म. परत मोडला मी तिच्या हे होईल सगळं आहे ना.
मग परत फवाराही माराय मधनं जाऊ चालायला लागतंय, परत काट बघतंय का खाली माणूस, फवाऱ्याकडे लक्ष असतंय.
वर काट वाढलं असल्यामुळं पडते जेसीबी ढकला लागते चिलार पलीकडं आहे का
हे असलं काट्याचं लय वैताग, झाड ठेवून असलं काट्याचं बांधायला.
नाही.
चांगलं आंब्याचं लावलं तर फायद्याच तर होईल. काट्याचं आता लावलाय बघा आम्ही शेवगा. एका पाहुण्यानं सांगितलं आम्हाला शेवग्यात जरा माहिती, शेवग्यात जरा फायदा पडतो, जास्त खर्च नसतो म्हणून लावलाय. कारण आम्ही आता बाग ही लावून खर्चही भरपूर करतो बागेला पण, पण बिन खर्चाचं म्हणलं तर ही पीक चांगलं आहे म्हणली आम्हाला पाहुणे काय, म्हणून लावलाय आम्ही. एकरभर लावलाय, इथनं खाली एवढा एकरभर लावलाय, पण खर्च लय नसतो म्हणून लावलाय खरं. बघूया आता कसं होतंय पुढच्या पुढं, काय खर्च होतोय का नाही, काय पैसे शिल्लक राहतात का नाही. लावलाय एवढं खरं पाहुण्या काय म्हणू. तर ह्याला किती दिवसात निघतो ही काय आपल्याला माहीत नाही शेवगा, त्याला म्हणजे पीक कधी निघतं माहीत नाही आम्हाला. बाजरी कशी तीन चार महिन्यात निघती, मका तीन चार महिन्यात निघती, परत डाळिंब सहा महिन्यात निघतं, परत ना ऊस वर्षात निघतो ही माहीत आहे. पण ही शेवगा काय माहीत नाही आपल्याला कधी निघतो काय. द नाद करून लावला एवढं खरं, पण हे याचं पीक कधी निघतं माहीत नाही.
हम्म. रेट कसा राहील ते माहीत नाही.
असं ती पण माहीत नाही, खाली वर चा चालू असतो रेट ह्याचा बी शेवग्याचा पण. पण एवढंच की फायदा हो ह्या दृष्टिकोनानं आम्ही लावलाय शेवगा. आता बघू पुढं कसं होतंय काय. आंतरपीक काय घ्यावं असं म्हणजे तेवढंच दोन महिन्यात निघायसारखं पीक काय तर घ्यावं असं वाटतंय. एवढ्या मोठी जागा शिल्लक ठेवायचं म्हणजे आहेच की. मग आंतरपीक काय तर घ्यावं म्हणतोय आम्ही.
हम्म.
अजून चालू आहे आमचं नियोजन, काय घ्यावं काय घ्यावं असं चालू आहे. बघू काय तर झेंडू बिंडू लावायचा नाही काय तर दुसरा अजून लावायचं मधनं. तर चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार.